नमस्कार मित्रांनो, welcome to Ayush vlogs. तर आज आपण जाणार आहेत ते म्हणजे महाबळेश्वर पूर्ण फिरणार आहेत. त्याच्यातले मेन मेन स्पॉट्स आहेत तर ते आज आपण फिरणार आहेत. तर आपल्या सर्वांचा या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता सर्वजण रेडी झालेले आहेत व आपली बस आता आपण निघालेले आहेत. चला तर आता आपण महाबळेश्वर एक्सप्लोअर करूया, फिरूया पूर्णच पूर्ण. मी तुम्हाला जेवढे पॉईंट होत आहेत येतात तेवढे मी पॉईंट दाखवण्याचा प्रयत्न करेल. चला, आता आपण आलेले आहेत ते म्हणजे पाचगणीच्या हिल स्टेशनला. तर आपण व्ह्यू पाहू शकतो, पाचगणी हिल स्टेशन. चांगला असा व्ह्यू आहे पाचगणी हिल स्टेशनला. आता आपण पाचगणीला आहेत.
हा स्पॉट भारी आहे.
एकदम चांगला असा व्ह्यू आहे.
रस्ता आहे तो.
तर आता तुम्ही किती वेळा आलेले आहेत महाबळेश्वरला?
आम्ही महाबळेश्वरला दुसऱ्यांदा आलेलो आहे आणि पंढरपूरला पण दुसऱ्यांदा आलेलो, दुसऱ्यांदा आलो पंढरपूर.
तर आता महाबळेश्वरचा आता ह्या चेंजेस पाहायला भेटतात की नाही पाचगणीला?
ऍक्च्युली कसं आहे, पहिल्यांदा पण आम्ही हे बघून गेलेलो. आता विथ फॅमिली आल्यामुळं पुन्हा सेकंड टाइम त्यांना आम्ही इकडे हे दाखवायला घेऊन आलेलो आहे.
फॅमिलीला.
फॅमिलीला.
तर म्हणतो का?
छान असं थंड वातावरण आहे इकडे. खूप असं म्हणजे लोक पण आहेत. कोबडा देणार आहेत आणि आता मस्त आता घोड्यावर बसून मजा करणार आहात आम्ही.
वरच्या स्पॉटवरती आलेले आहेत ते म्हणजे पाचगणी हिल स्टेशनला. तर घोडाची राईड चालू आहे, सर्वजण आहेत. आम्ही सर्व घोडा राईड करत आहेत. तर थोडासा राऊंड मारून बघूया कसा आहे experience. Experience is most important. Adventure तर केलेच पाहिजे भाई. मी सर्व गेलेले आहेत. मी लास्ट टाइम आता मनालीला गेलेला, पॅराग्लायडिंग वगैरे सर्व करून आलेलं, बंजी वगैरे. हो, आपल्याला ॲडव्हेंचर करता येतो.
हा, हात वरती, हात वरती.
राईड झालेली आहे, तर काय म्हणू इच्छिता त्यावरती?
आता आम्ही महाबळेश्वर म्हणजे पाचगणी येथे आलेलो आहे. पाचगणीचा मनसोक्त आनंद घेतला, घोडेसवारी केली आणि खरोखर शिवाजी महाराजांनी घोड्यावर कशी लढाई केली असेल आणि कसं ते घोडे चालवत असेल याचा प्रत्यक्ष आम्ही बघितलं. त्या महाराजांना आमचा साष्टांग दंडवत आणि जय भवानी, जय शिवाजी अशी घोषणा देऊन आम्ही शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतोय. यापुढे पुढचा पॉईंट आम्ही महाबळेश्वर जातोय आणि तिकडेही फुल धमाल करणार आहे.
आज आम्ही 2 मिनिटं घोड्यावर बसताना विचार करत होते, पण महाराज तासोन तास घोड्यावर बसून सवारी करत होते.
तर आता आपण आलेले आहेत ते म्हणजे सनसेट पॉईंटला. सनसेट पॉईंटला आपण आलेले आहेत, परंतु आता सनसेट व्हायला खूप टाइम आहे व आम्हाला पूर्ण महाबळेश्वर फिरायचं आहे. तर आता आपण जेवढा व्ह्यू दाखवता येईल तेवढा दाखवतो मी तुम्हाला. आपण व्ह्यू पाहू शकतो, व्ह्यू आपण पाहू शकतात. श्रेय. तर आता आपण महाबळेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहे व आपलं दर्शन वगैरे आता झालेलं आहे. आता आपण पुढच्या स्पॉटवरती म्हणजेच आता हिल स्टेशनला जिकडे आपल्याला फिरता येईल, जेवढे स्पॉट कव्हरअप होतील तेवढे आपल्याला मी दाखवतो. तर आता आपल्याला मी नेक्स्ट पॉईंटवरती आपल्याला भेटतो. तर आता आपला महाबळेश्वर मंदिरामध्ये सर्व दर्शन झालेलं आहे. Old Mahabaleshwar game zone. Game झोनला पण मी गेलेलो, परंतु तिकडे गेम खेळण्यासारखे नाही मिळत, लहान लहान मुलांचे आहेत सर्व. तर आता आपण निघूया ते म्हणजे पुढच्या हॉल्टवरती, म्हणजे पुढच्या प्रवासासाठी आपण निघूया ते म्हणजे पुढच्या स्पॉटवरती. चला तर थोड्याच वेळात आपल्याला भेटतो. तर चला आता आपण एलिफंट पॉईंटला आलेले आहेत. तर आपल्याला मी एलिफंटा पॉईंटचा व्ह्यू दाखवतो. तर कायच सुंदर व्ह्यू आहे हा एलिफंटा पॉईंटचा. महाबळेश्वरला जेवढे पण पॉईंट आहेत चांगलासा व्ह्यू आपल्याला पाहायला भेटतो. तर आता आपण नेक्स्ट स्पॉट वरती जाऊया. चला चला, तर आता आपण आलेले आहेत ते म्हणजे मेट्रो गार्डनला. तर आपण पाहू शकता तिकडे सर्व शॉपिंग वगैरे चालू आहे व तिकडे सर्व टेस्ट वगैरे चालू आहे. सर्वजण टेस्ट वगैरे घेतात, त्यानंतर मग चॉईस करतात. तर आता आपण आपल्या आजचा आपण नाईट स्टे वरती पण जाऊया थोड्याच वेळात. त्यानंतर मग आपल्याला मी तिकडे जाऊन भेटतो. चला, आपल्या कालच्याच म्हणजे कालचा आपला जो विल्ला होता तिकडेच आपण आलेले आहेत. काय पाण्यामध्ये जम्प करणार असं? किती वेळ?
ह्याच्याकडे सामान भरपूर आहे सर्व महाबळेश्वर खरेदी करून आलेलं आहे.
स्विमिंग पूल मध्ये आज डुबकी, आज डुबकी, आज डुबकी फटाफट.
आता महाबळेश्वर झालेलं आहे आणि आता स्विमिंग पूलची मजा घ्यायची आहे आम्हाला फुल नाईट.
आम्ही काल घेतली,
डान्स गाणे नाचायचं आहे.
आज तुम्ही घेणार. मग आता चला आपण जाऊया. आपला कालचा पण स्टे इकडेच होता आणि आजचा पण स्टे आपला इकडेच आहे, कारण की one of the best villa आहे. तर आपण थोडा आता फ्रेश वगैरे होऊन घेऊया. फ्रेश वगैरे झाल्यानंतर मग आपल्याला मी थोड्याच वेळात भेटतो. चला.
स्विमिंग पूलला, स्विमिंग पूल. आता थोडा वेळ चिल करूया. चल दादा, आता चल.
येतो येतो, चल.
तू चल तरी, तुझी वाट बघत आहे मी. चल लवकर. बदक निघालेला बदक. चल श्रेय, काय यार, तू अजूनपर्यंत असाच आहे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे आपला लास्ट दिवस, ते म्हणजे पंढरपूर यात्रेतील. तर आज आपण प्रति शिर्डी वगैरे सर्व दर्शन घेणार आहेत व आज रात्री आपण आपल्याच घरी म्हणजे बोईसरला पोहोचणार आहे. आज कोणता दादा? ओके, तर आता आपण वाईचा गणपतीला जाणार आहेत. सर्व दर्शन वगैरे झाल्यानंतर मग आज रात्री आपण किती वाजेपर्यंत अंदाजा पोहोचतील आपल्या घरी बोईसर? किती टायमिंग? आज संध्याकाळी पोहोचेल. तर आज आपण संध्याकाळी किती वाजता पोहोचू ते आपण म्हणजे 8 किंवा 6 पर्यंत आपण ट्राय करू की संध्याकाळी आपल्याला पोहोचायचं आहे असं. तर चला, आता आपण वाईचा गणपतीचं दर्शन करूया. चला तर आता आपण आलेले आहेत ते म्हणजे गणपती बाप्पा मंदिर. गणपती बाप्पा मंदिर आता आपण आलेले आहेत. तर आपण गणपती बाप्पांचे दर्शन घेऊया व थोड्याच वेळात तिकडून निघूया, ते म्हणजे पुढचा जो प्रति शिर्डीला असेल तिकडे. पहिले सर्वप्रथम तर गणपती बाप्पा मोरया. आता आपण गणपती बाप्पाचे दर्शन करू घ्या. चला, काशी विश्वेश्वर मंदिराला, गणपती बाप्पाच्या मंदिराच्या बाजूलाच आपल्याला पाहायला भेटतं ते म्हणजे काशी विश्वेश्वर मंदिर. तर आता आपण जाऊया ते म्हणजे तर आता आपला दादा नेक्स्ट स्टॉप कुठे आहे?
एकविरा.
तर आता आपण लोणावळा म्हणजेच एकविराला जाऊया. तेवढ्यापर्यंत आता नाश्ता वगैरे कुठे स्पॉट वगैरे भेटला जेवायचं वगैरे तिकडे मग नाश्ता वगैरे करून घेऊया. चला तर आता आपण नाश्ता करायला थांबलेले आहेत, म्हणजे सकाळी आता ब्रेकफास्ट वगैरे आपण इकडे करून घेऊया. त्यानंतर मग साताराला आहेत आपण आता. तर साताराला आता आपण नाश्ता वगैरे करून घेऊ.
आपण लोणावळ्याला पोहोचलेले आहेत व आता चिक्की सर्व घेत आहेत चिक्की, कारण की घरी चिक्की तर पाहिजे सर्वांच्या, बरोबर की नाही दादा? व आमचे दादा म्हणजे फुल एकदम एक्सपर्ट ड्रायव्हिंग आहे. आता मी झोपलेलो, आता मी पुढे येईल. लोणावळा चिक्की, चलो चिक्की ले घेतले, चिक्की चिक्की वगैरे घेऊन झाली की नाही?
चिक्की तर घेतलेली आहे आता, तर अजून बघत आहे आम्ही चिक्की. आता बघू चिक्कीची टेस्ट. त्यांनी दिली टेस्टिंग करायला, चांगली होती टेस्टिंग.
टेस्ट केली तू? चल चल, ठीक आहे, ठीक आहे.
एवढा तो महाग घेत आहे चिक्की विक्की, तर टेस्ट करायला पाहिजे की नाही?
ते पण आहे, खरी गोष्ट आहे. तर आता आपण चिक्की वगैरे घेऊया व निघूया ते म्हणजे आपल्या एकविरा आईच्या दर्शनाला. तर चला, आता आपण आलेले आहेत ते म्हणजे एकविरा देवीच्या दर्शनाला.
एंडिंगचं दर्शन आहे आणि नगळा पुढे आता पुढे घराच्या प्रवासावर. ओके.
ओके.
आम्ही दर्शन घेऊ. आपला बोईसरला आम्ही रवाना होणार.
आणि पावसामध्ये भिजणार.
सुखी सलामत.
आणि
प्रवास सगळा हा एकदम व्यवस्थित झालेला आहे सगळ्या देवाच्या दर्शनाच्या निमित्ताने आणि इथला दर्शन घेऊन आमचा प्रवास
ट्रिप ओव्हर. आई एकविरा. आता आपण दर्शन करून घेऊया एकविरा देवीचे व थोडाच वेळात आपण आपल्या घरासाठी रवाना होऊया. तर आता सर्वजण खाली आहेत व आम्ही आता तिघे जण आलेले आहेत ते म्हणजे वरती. सर्वात पहिले आम्ही आले, आम्ही विचार केला की आम्ही लवकर लवकर येईल तेवढे लवकर आम्हाला दर्शन भेटेल व बाहेर फिरायला सुद्धा भेटेल. तर आपण आता दर्शनाला जाऊया. दर्शन वगैरे करून मग थोड्याच वेळात मी आपल्याला भेटतो ते म्हणजे बसकडे. चला चला मित्रांनो, आता आपण निघालेले आहेत. आपण पाहू शकतात लोणावळ्याला पूर्ण वातावरण हा पूर्णच्या पूर्ण खतरनाक आहे. सध्या तरी खूप खतरनाक माहोल आहे ते म्हणजे लोणावळ्याला. झाडं आपण पाहू शकतो, सर्व काय बॅनर वगैरे इकडे पडताना आपल्याला दिसत आहे. तर खूप हवा चालू आहे. तर चला, आता आपण निघूया ते म्हणजे आपल्या घरी, म्हणजेच बोईसरला. खूप बेकार वादळ आहे काय.
सर्व वादे वारे आपण बघत मागील
एवढे फिरले पण भाई एवढा तुफान होता आज.
मागील आपण किती दिवसापासून फिरत आहे आणि कालपासून आपल्या मुंबईला तर खूप पाऊस चालू आहे व आता आपण लोणावळ्याला हा पाऊस खूप जोरात वादळ चालू आहे.
हवा चालू झालेली आहे.
वातावरण
वातावरण एका अर्धा तासामध्ये चेंज झालं आणि आता पावसाचा रिमझिम चालू झालेली आहे. आता एन्जॉय करत आहे, बसमध्ये आता स्टॉक घेऊन चाललेलो आहे.
आता आम्ही
चला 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 चला, तर पाऊस आलेला आहे आपण.
पाऊस आलेला
तर नमस्कार, आता आपण ऑलमोस्ट मुंबईला पोहोचलेलो आहेत. तर आपण सर्व सायरस ट्रॅव्हल्स मध्ये ट्रॅव्हल केलं, तर सायरस ट्रॅव्हल्सचा जो आता आपला सूरज दादा होता, तर त्यांच्याबद्दल आपण काय म्हणतील?
ड्रायव्हिंग एकदम
एकदम फर्स्ट क्लास.
कुठलाही स्पीड ब्रेकर किंवा कुठलाही आपत्कालीन असं काय सिच्युएशन नाही. एकदम चांगल्या रीतीने गाडी ड्रायव्हिंग केलेली आहे, त्याबद्दल त्याला आम्ही 100पैकी 100 मार्क देतो.
सूरज दादा.
सुरेश दादा.
सायराचा जो आपला सूरज जो आहे ना, त्याने खूप म्हणजे असं की कुठलाही म्हणजे कुठल्या ब्रेक मारण्याच्या टायमाला म्हणजे असं जोरात ब्रेक मारतो असं कधी काय आपल्यामध्ये झाला नाही.
त्यांनी लक्ष देऊन गाडी चालवलेली आहे.
म्हणजे 70 ते 75च्या स्पीडमध्ये चालवली गाडी. खूप म्हणजे असं म्हणजे जशी आपली त्याची घरची फॅमिली आहे त्या पद्धतीनं आपल्याला त्यांनी सांभाळलेलं आहे.
फॅमिली प्रमाणे आम्हाला
मला काय सांगायचं आहे, आम्ही बरंच वर्ष फिरलो, पण जेव्हा आम्ही गोव्याला गेलो ना पहिल्यांदा, तेव्हा मग आम्हाला एक रामदास म्हणून ड्रायव्हर मिळालेला.
गाडी चालवलेली आहे.
तो ड्रायव्हर आणि सूरज हे दोन्ही ड्रायव्हर आम्हाला असे वाटले की आमचे म्हणजे आपली घरची फॅमिलीप्रमाणे ते गाडी चालवतात. कुठलाही धोका नाही, कुठलाही काहीही नाही आणि एकदम फर्स्ट क्लास त्याने गाडी चालवलेली आहे.
एवन 5 ते 6 दिवसात, एवन ते 5 ते 6 दिवस त्याने हॉर्नही वाजवला नाही.
ड्रायव्हर कसा असावा तो सूरज सारखा असावा असं मला मत आहे. कारण ड्रायव्हर लाईन मध्ये मीही ड्रायव्हिंग करतो, पण ड्रायव्हर मध्ये जी क्वालिटी असली पाहिजे ती त्याच्यावर 100% आहे, 100% आहे. आणि मी माझ्या पद्धतीने माझ्या 100% साईराज ड्रायव्हरने ट्रॅव्हल्सने त्याला ड्रायव्हरची जी भूमिका निभावली 100% चांगली आहे.
ओके, तर आपण सर्वांकडून म्हणजे पुरुषांकडून आपण सर्वांचे एकदम रिव्ह्यूज घेतलेले आहेत सायरस ट्रॅव्हल्स बद्दल व आपले जे म्हणजे सूरज दादा होते त्यांनी जी ड्रायव्हिंग केली चांगली त्याबद्दल. तर आता आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे सर्व लेडीजांकडून, महिला गटकडून. तर ट्रॅव्हलिंग ही कशी वाटली तुम्हाला? खूप छान वाटली. सूरज दादाची ड्रायव्हिंग एकदम परफेक्ट, ट्रॅव्हल एकदम चांगला गेला आपला.
आपली.
एकदम बेस्ट. तर ड्रायव्हिंग स्किल कशा आहेत? एकदम मस्त. तर आपले सूरज दादा आहेत, ज्यांनी आपल्याला लास्ट 5 डेज पासून, आपल्याला 6 दिवसापासून एक पण ब्रेक म्हणजे असे धक्का न देता आपल्याला काहीच म्हणजे धक्का वगैरे लागेल असं काहीच नाही आपल्याला भेटला आणि एकदम सुखरूप आता आपण आहे ना मुंबईला पोहोचलेले आहेत व आता आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहेत ते म्हणजे बोईसरला. तर सायरस ट्रॅव्हलची जी सर्व्हिस आहे ती आपल्याला बोईसर टू मुंबईमध्ये कुठेही पाहायला भेटते. तर आपण कुठे पण ओव्हरऑल इंडियामध्ये आपल्याला कुठे पण आपल्याला जायला भेटेल. तर आपल्याला कुठूनची पण ट्रिप प्लॅन करायची असेल तर सायरस ट्रॅव्हल्सला आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. आपल्याला मी नंबर हा खाली लिहून देईल, म्हणजे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्सला पण देईल. आता आपण पोहोचलेलो आहेत ऑलमोस्ट बोईसरला. तर आता आपला प्रवास हा संपलेला आहे ऑलमोस्ट. आता सर्वजण आपापल्या घरी जातील.
सर्वांना गुड नाईट.
चला
बाय.
तर आपण नेक्स्ट ट्रिप मध्ये पुन्हा लवकरच भेटणार आहेत.
आमचा प्रवास एकदम आनंदमयी, आम्हाला देवाची कृपा आहे आणि सगळी लोक जी फॅमिली आहे ती सगळी व्यवस्थित बरोबर पोचलेले आहेत.
चला तर आता आपण बोईसरला आलेलो आहेत. आता सर्वांना ड्रॉप वगैरे, एकमेकांच्या घरी ड्रॉप वगैरे करून आपण आपल्या घरी पोहोचू व या ब्लॉगला इथे एंड करूया. नेक्स्ट तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये, म्हणजे लवकरच आपण नवीन ट्रिप मध्ये भेटूया. तर आपल्याला असेच ब्लॉग्स बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.